उपवासाला चालणारी, लहान मुलांना फार जास्त आवडणारी, कोणीही बनवू शकेल आणि कोणत्याही सीझनमध्ये तुम्ही खाऊ शकाल अशी ही शेंगदाणा चिक्की कशी बनवायची हेच या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कधी कधी ना ही चिक्की फार जास्त चिवट होते, कुरकुरीत होत नाही. आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चिक्की परफेक्ट कुरकुरीत कशी बनवायची, चिक्कीसाठी परफेक्ट पाक कसा बनवायचा, शेंगदाणे आणि गुळाचं परफेक्ट प्रमाण कसं घ्यायचं, गूळ कोणता वापरायचा, शेंगदाणे कसे भाजायचे हे सर्व या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघू शकता इथे आपण एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हे शेंगदाणे छान असे साल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे अजिबातही कचवट ठेवायचे नाही, यामुळे ही चिक्की चवीला थोडीशी वेगळीच लागते, म्हणून शेंगदाणे छान साल तडकेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये हे शेंगदाणे आपण लो फ्लेमवरती भाजून घेऊया. आपले शेंगदाणे छान असे साल तडकेपर्यंत भाजून झालेले आहेत आणि एका प्लेटमध्ये मी हे शेंगदाणे काढलेले आहेत. याच कढाईमध्ये आपण एक वाटी गूळ टाकलेला आहे. सर्वात आधी गूळ छान असा चिरून घ्यायचा आणि नंतरच कढाईमध्ये टाकून घ्यायचा. शक्यतोवर कढाई जाडबुळाची वापरायची आहे. हा गूळ चिक्कीचा आहे, यामुळे यापासून परफेक्ट शेंगदाण्याची चिक्की तयार होते. गॅसची पावर कमीच ठेवायची आणि कमी फ्लेमवर आपण गुळाचा पाक तयार करून घेत आहोत. गुळाचा पाक बनवत असताना यामध्ये पाणी अजिबातही टाकायचं नाही. बघू शकता इथे आपले शेंगदाणे छान असे थंड होत आहेत. आता इथे आपण एका पोळीपाटाला तेलाने छान असं ग्रीस करून घेत आहोत. यावरतीच आपण आपली चिक्की सेट करून घेऊया. बघू शकता आपल्या गुळाला छान असा फेस आलेला आहे आणि छान असे बबल्स या गुळाला येत आहेत. हा पाक बघून तुम्हाला सुद्धा वाटलं असेल की हा पाक आता चिक्की बनवण्यासाठी परफेक्ट झालेला आहे, पण नाही. बघू शकता एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये थोडासा पाक टाकून पाहायचा. हा पाक हाताला मऊ लागत आहे म्हणजे काय, तर आपला चिक्कीसाठी परफेक्ट पाक अजूनपर्यंत तयार झाला नाही. गॅसची पावर कमीच ठेवायची आहे. तोपर्यंत इथे मी शेंगदाण्याच्या सालीसुद्धा काढून घेत आहे. अगदी दोन मिनिटांमध्ये आपला पाक तयार होणार आहे. तोपर्यंत मी शेंगदाण्याच्या साली काढून घेत आहे. शेंगदाण्याच्या साली काढून घ्यायच्या, यामुळेच आपण तयार केलेली शेंगदाणा चिक्की मार्केटमध्ये मिळते अगदी तशीच तयार होते. बघू शकता पूर्णपणे आपला पाक इथे आता तयार झालेला आहे. पाकाचा रंगसुद्धा थोडासा बदललेला आहे आणि आपल्या गुळाला छान अशी जाळी आलेली आहे. बघू शकता.
आता यामध्ये आपण एक चमचा इतकं तूप टाकून घेऊया. यामुळे ही चिक्की चवीला अतिशय छान अशी लागते. तूप टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं. पुन्हा एकदा आपण हा पाक आला की नाही ते चेक करून घेऊ. ज्या वाटीमध्ये आपण पाणी घेतलेलं आहे त्याच वाटीमध्ये पुन्हा एकदा हा पाक टाकलेला आहे. पाक टाकल्यानंतर कडकडीत असा आवाज आलेला आहे आणि हा पाक कडक झालेला आहे. म्हणजेच काय तर चिक्कीसाठी आपला परफेक्ट पाक इथे तयार झाला आहे. जेव्हा अशा पद्धतीचा परफेक्ट पाक तयार होतो तेव्हा आपली चिक्की अजिबातही चिवट होत नाही किंवा फार जास्त कडक होत नाही. अतिशय कुरकुरीत अशी ही चिक्की इथे तयार होत आहे. बघू शकता इथे आपला पाक पूर्णपणे रेडी झालेला आहे. आता आपण भाजून घेतलेले शेंगदाणे यामध्ये टाकून घेऊया. सर्व शेंगदाणे आपल्याला एकदाच टाकून घ्यायचे आहेत आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. शेंगदाणे टाकल्यानंतर दोन ते तीन मिनटं गॅस सुरू ठेवायचा आहे आणि एकदा शेंगदाणे सर्व या गुळामध्ये मिक्स झाले की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. चिक्की बनवताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, गूळ आणि शेंगदाण्याचं प्रमाण एकसारखं आपल्याला घ्यायचं आहे. शेंगदाणे गुळामध्ये छान असे मिक्स झालेले आहेत आणि याचा रंगसुद्धा थोडासा बदललेला आहे. बघू शकता. ज्या पोळीपाटाला आपण तेलाने छान असं ग्रीस केलेलं होतं त्याच पोळीपाटावरती हे चिक्कीचं सारण आपल्याला काढून घ्यायचं आहे. पोळीपाटाला तेल यासाठी लावायचं की यामुळे चिक्की या पोळीपाटाला अजिबातही चिटकून राहत नाही, पोळीपाटापासून खूप लवकर वेगळी होते. सर्व सारण एकदाच या पोळीपाटावरती मी टाकून घेत आहे. चिक्कीचं सर्व मिश्रण पोळीपाटावरती टाकल्यानंतर ही चिक्की आपल्याला चाकूच्या मदतीने छान अशी सेट करून घ्यायची आहे. व्हिडिओत दाखवलेल्या पद्धतीने, म्हणजे याच्या आपण छान अशा वळ्या कट करू शकू. शेंगदाणा चिक्कीचं सारण आता खूप जास्त गरम आहे, त्यामुळे चाकूचा वापर इथे करायचा आहे. हात लावण्याचा प्रयत्न करायचा नाही, कारण पाक फार जास्त गरम आहे, हाताला चटकासुद्धा लागू शकतो. म्हणून खूप काळजीपूर्वक आपल्याला ही टिक्की छान अशी सेट करून घ्यायची आहे. चिक्की जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत छान अशी सेट करून घ्यायची आणि एकदा चिक्की थंड झाल्यानंतर ही चिक्की सेट होत नाही. चिक्कीचं हे मिश्रण छान असं कोमट झालेलं आहे. आता आपण याच्या मोठ्या आकारामध्ये वड्या कट करून घेऊया. तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये इथे तुम्ही वड्या कट करू शकता. अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने मी इथे वड्या कट करून तुम्हाला दाखवत आहे.
हलकेसे कट मारून घ्यायचे आहे, फार जास्त खोलवट कट मारायचे नाहीत. सर्वात आधी चिक्कीचं सारण फार जास्त थंड आहे की फार जास्त गरम आहे हे चेक करून घ्यायचं आणि नंतरच या चिक्कीला आपल्याला कट मारून द्यायची आहे. बघू शकता अतिशय हलक्या हाताने इथे मी कट मारत आहे, फार जास्त खोलवट कट इथे मी मारत नाही. एकदा ही चिक्की छान अशी थंड झाल्यानंतरच आपण याला खोलवट कट मारून घेऊया. आता ही चिक्की पूर्णपणे थंड करून घेऊया. पूर्णपणे दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत आणि आपली चिक्कीसुद्धा छान अशी कोमट झालेली आहे. ही चिक्की कोमट आहे तोपर्यंतच आपण याच्या वळ्या बाजूला काढून घेऊया. बघू शकता मोठ्या आकारामध्येच इथे मी चिक्कीच्या वळ्या कट केलेल्या आहेत आणि आपण बनवलेली ही चिक्की अतिशय कुरकुरीत अशी तयार झालेली आहे. ही चिक्की अजिबातही चिवट झाली नाही. चिक्की चिवट झाली हे कसं ओळखायचं? जेव्हा आपण ही चिक्कीची वळी तोडतो तेव्हा त्यामधून तार निघतात, म्हणजे समजून जायचं की ही चिक्की चिवट झालेली आहे. बघू शकता आपली चिक्की तोडल्यानंतर सुद्धा याचे तार निघत नाहीत, म्हणजेच ही चिक्की छान अशी कुरकुरीत इथे तयार झाली आहे. ही चिक्की तुम्ही उपवासाला देखील खाऊ शकता आणि कोणत्याही सीझनमध्ये तुम्ही बनवू शकता. शरीराला खूप जास्त फायदा देणारी ही चिक्की आहे. चिक्कीमध्ये गूळ शेंगदाणे असल्यामुळे तुमच्या शरीरामध्ये असलेली रक्ताची कमीसुद्धा भरून निघते. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.